हे कोथमीर, पुदिना आहे. हो, बारा वर्षामध्ये तीन वर्ष त्याच्या हाताखाली काम केलं.
हा.
मग त्याच्यानंतर असे छोटे छोटे कामं करत करत जास्त जणांची अशी ओळख झाली. मग त्याच्यानंतर करत करत असे मग मोठे कामं करायला लागले.
हम्म. नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सर्वात आधी सर्वांना श्री रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज रामनवमी निमित्त प्रत्येक ठिकाणी नांदेडमध्ये खिचडीचं वाटप होतं आणि आता माझ्या मागे पाहू शकता या ठिकाणी पण खिचडी बनवण्यात येत आहे. खिचडी किंवा pulao या ठिकाणी बनवतात. तर हा pulao कशा पद्धतीने बनवला जातो त्याच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
तेल टाकायचं.
तेल किती आहे?
तेल हे सहा किलो, चाळीस किलोला, चाळीस किलोच्या पुलावाला सहा किलो तेल. चाळीस किलोची खिचडी आहे मॅडम.
हा,
हे तेजपत्ता, गरम मसाला, चाळीस किलोला दोनशे दोनशे ते अडीचशे ग्राम गरम मसाला पडतो. दोन किलो कांदा, हे दोन किलो मिरची चाळीस किलोला.
आपण मटर किती टाकले? वाटाणे
हे वाटाणे मॅडम दोन अडीच किलो वाटाणे.
वाटाणा अडीच किलो.
हे अडीच किलो वाटाणा. अद्रक लसण पेस्ट दोन किलो.
किती? दोन किलो.
फुलगोबी गाजर,
किती आहे?
फुलगोबी गाजर एक दोन किलो आहे.
दोन किलो.
एक किलो शिमला मिरची.
एक किलो शिमला मिरची.
वरून
पुदिना आपल्या मनावर ना, टेस्ट वर.
हा पुदिना कोथमीर मॅडम. हो,
आणि गरम पाणी याच्यामध्ये टाकण्यासाठी,
गरम पाणी.
लवकर शिजण्यासाठी.
हो मॅडम, लवकर शिजते, आदन लवकर येते.
हम्म.
नमक आहे सर, हो मीठ आहे.
कोणता मसाला आहे?
हे बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला उगा बिर्याणीला टाक टाकायचं फक्त आंबटपणासाठी.
लिंबू
हे लिंबू सत्व. चला ते कटा घ्या.
फेस झालाय. आता हे किती?
हे पंचवीस किलो
अच्छा, तांदूळ कोणता आहे?
कोलम आहे मॅडम, बुलट. हे दहा किलो. त्याच्यातली थोडं काढता काय? आणा मग थोडंसं आणा, एक टोपलं आणा, एक टोपलं. पाणी जास्त टाकलेलं आहे. हे सोयाबीन टाकतो. सोयाबीन दोन किलो, एक एक किलो दोन किलो सोयाबीन.
आता यामध्ये काय काय राहिलंय टाकायचं?
त्याच्यामध्ये काहीच टाकलं नाही, फक्त कोथमीर, पुदिना, अजून कलर राहिलं मॅडम.
अच्छा, खायचा कलर आहे का?
हा खायचे कलर पहिलं कोरडी टाकली होती. हे कोथमीर, हे पुदिना आहे.
आता झाकून ठेवायचं का?
हो
आता हे pulao झाला,
झाला मॅडम, त्याचा फक्त दम बसणार.
दम बसायला.
कसं काय? जय श्रीराम.
गाड़ी ना घूमने में से बोला.
मॅडम, हे सोबत जाऊन शिकलो आचार्याच्या हाताखाली.
हो का? किती वर्ष झाले तुम्हाला?
बारा वर्ष झाले मॅडम.
बारा वर्ष.
हो, बारा वर्षामध्ये तीन वर्ष त्याच्या हाताखाली काम केलो.
हा.
मग त्याच्यानंतर असे छोटे छोटे कामं करत करत जास्त जणांची अशी ओळख झाली. मग त्याच्यानंतर करत करत असे मग मोठे कामं करायला लागले.
हम्म. आणि मग सकाळपासून किती क्विंटलची अ, खिचडी बनवली?
आता मॅडम चाळीस किलोची झाली. पुन्हा हे चाळीस किलोचं जम, पुन्हा त्याच्यानंतर मग बाकीचं जे राहिलेलं आहे ते दीड क्विंटलमध्ये आता चाळीस चाळीस म्हटलं तर समजा अजून साठ किलो राहते, ऐंशी किलोचं होते.
अच्छा.
या ऐंशी किलोची तयारी आहे.
अच्छा. न तुमचं नाव काय मग?
माझं नाव श्रीकांत आहे मॅडम.
अच्छा. आणि हे आचार्याच्या कामामध्ये तुम्ही किती वर्षापासून आहात?
मॅडम, मला झाले दहा बारा वर्ष झाले.
दहा बारा वर्ष.
हो.
आणि मग तुम्ही कुठले कुठले ऑर्डर घेता?
मॅडम, सगळे लग्नाचे ऑर्डर करतो मॅडम.
लग्नाचे वगैरे.
लग्नाचे जे भंडारे बिंडारे सगळे सगळेच मॅडम.
आणि जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुमचा नंबर?
हां, चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठरा पस्तीस.
सीता नहीं जानती थी कि हनुमान नाम का कोई शख्स राम के जीवन में है। हनुमान गए छोटा सा बालक रूप धर के। माँ ने जब पूछा कि भाई कौन हो, कहां से आए हो, हनुमान।